नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या YouTube चॅनलमध्ये, जिथे आपण आज आपल्या तुरीवर पहिली फवारणी कोणती घ्यावी या संदर्भात माहिती घेत आहोत. त्या अगोदरच यामध्ये उत्पादन वाढीसाठी आपण काय घटक वापरावे याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर जसे तुम्ही इथे बघू शकता, आपल्या येथील तुरीला सध्या हा जो शेवरा म्हणतात, कुठे कळ्या म्हणतात, या पद्धतीचा सध्या परिस्थिती आहे. अशीच परिस्थिती बरेच ठिकाणी आहे. ज्या शेतकऱ्यांना आता सध्या फुल येणार आहे असं दिसून येत आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या इथे फूल येण्यासाठी या फवारणीमध्ये घटक घ्यायचे आहे. परंतु फुलं येणे हेच आपलं एक उद्दिष्ट नाही, तर ते सर्व फुलं चांगल्या पद्धतीने उमटतील आणि त्या फुलांची शेंगेमध्ये कसे चांगले रूपांतर होईल याबद्दल आपल्याला अत्यंत योग्य पद्धतीने, काटेकोर पद्धतीने योजना करायची आहे. तर या फवारणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं राहील ते म्हणजे पाने गुंडाळणारी अळी नियंत्रण आणि बुरशी नियंत्रण. या दोन घटकांचा जर योग्य वापर झाला तर आपल्याला आपले जे उत्पादन आहे ते व्यवस्थित पद्धतीने वाढवता येईल. सर्वप्रथम आपण पाने गुंडाळणारी अळी, कारण की त्या अळीनेच नंतर जी आपली शेंग खाणारी अळी आहे ती दिसून येते आणि त्यामुळेच आपल्या येथे जे उत्पादनामध्ये घट येते ते आपल्याला दिसेल आणि त्यामुळेच मुकन आलेले सगळ्यात शेवटी लक्षात येते. तर सर्वप्रथम आपल्याला हेच करायचे आहे की पाने खाणारी जी अळी आहे तिचं कंट्रोल करणे. कंट्रोल झाल्याच्या नंतर आपल्याला बुरशी नियंत्रण करायचे आहे. आता बुरशी नियंत्रण का करायचे आहे हे सुद्धा समजणे गरजेचे आहे. बुरशीचे नियंत्रण यासाठी करायचे आहे कारण फूल जेव्हा आपल्या कळीमधून बाहेर येते आणि तिथे जेव्हा दव साचतो त्या देठापाशी आपल्याला बुरशी निर्माण होणे हे सुरुवात होते. त्यामुळेच आपल्याला काय करायचे आहे, या सर्व ठिकाणी आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आता बुरशीनाशकाचा वापर झाल्यामुळे जी कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे ते अत्यंत उपयोगी राहतील अशा बुरशीनाशकामध्ये. किंवा तुम्हाला जर दोन्हीही पद्धतीचे भेटले, सिस्टमिक जर भेटले आणि कॉन्टॅक्ट याचं जर कॉम्बिनेशन भेटलं तर ते सुद्धा चांगले फायदा देऊन जातील. यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं राहील, ज्यामुळे आपल्याला समज आहे की आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्पादन येते, ते म्हणजे फुलांची संख्या कशी वाढवावी. फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्या ArthSheti YouTube चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो तुम्ही जरूर बघा. संपूर्ण वैज्ञानिक पद्धतीने माहिती दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. परंतु तुरीसाठी आपल्याला सध्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे ते समजून घेऊया. तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी या अगोदर, म्हणजे आता सध्या ढगाळ वातावरण होते, काही ठिकाणी भरपूर पाऊस झाला, काही शेतकऱ्यांनी पाणी दिले असेल किंवा नसेल, किंवा काही कोरडवाहू शेतकरी आहे ज्यांना आपल्याला पाणी देता आले नाही, त्यांच्या सर्वांसाठी आपण इथे जर नायट्रोबेन्झिन हा घटक जर वापरला तर आपल्याला फुलांची संख्या वाढवण्यास खूप मदत मिळते. कारण फ्लोरिजन हा जो घटक आहे हा घटक आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करून जाते. किंवा अमिनो ॲसिड, बरेच प्रॉडक्ट्स आहेत ज्यामध्ये अमिनो ॲसिड आहे, तुम्ही ते वापरू शकता. ज्याही कंपनीचे तुम्हाला अमिनो ॲसिड वापरायचे आहे ते तुम्ही वापरा, कारण अमिनो ॲसिड कुठला वापरला पाहिजे किंवा याच कंपनीचा वापरा असं मी सांगणार नाही, जे तुम्हाला योग्य वाटते, परंतु चांगल्या कंपनीचा प्रॉडक्ट घ्या ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. आता काही शेतकऱ्यांची जे तूर आहे ती चांगली वाढलेली नाही आहे, ठीक आहे, तर अशा वेळेला आपल्याला जिब्रॅलिक ॲसिड प्लस मायक्रोन्यूट्रिएंट असलेले प्रॉडक्ट्स तुम्ही घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला तुरीची वाढसुद्धा झालेली दिसून येईल आणि मायक्रोन्यूट्रिएंटमुळे मोठ्या प्रमाणात फुलांची, मोठ्या प्रमाणात आपल्या तुरीचीसुद्धा सर्वांगीण विकास झालेला दिसून येईल. तर या तिसऱ्या घटकानंतर महत्त्वाचं येते ते म्हणजे झिंक. झिंकमुळे जी मादी फुलांचे जे कन्व्हर्जन आहे, जे नर फुलाचे कन्व्हर्जन मादी फुलामध्ये आहे ते करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण मॉर्टॅलिटी रेट जे तुरीमध्ये तो खूप जास्त आहे. त्यामुळेच आपल्याला काय करायचे आहे, इथे तुरीमध्ये मादी फुलांची संख्या वाढवायची आहे, ज्यामुळे आपल्याला शेंग झालेली दिसेल आणि त्याचे दाण्यामध्ये, ज्या शेंगेमध्ये दाणे आहेत ते सुद्धा दिसून येतील, किंवा नर फुलं असेल तर त्याचं शेंगेमध्ये रूपांतर होणार नाही. म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणात या फवारणीमध्ये झिंक घ्या याबद्दल सांगत आहोत. तर हे चार घटक, सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक जो तुम्हाला पाने गुंडाळणारी अळीसाठी कंट्रोल करायचा आहे, जसे प्रोपेक्स सुपर, म्हणजे प्रोपेक्स हा जो घटक आहे तो आपल्याला इथे वापरायचा आहे. त्यानंतर यासोबत इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरायचं असेल ते वापरू शकता, लाँग ड्युरेशनसाठी तुम्हाला कंट्रोल झालेला दिसून येईल. किंवा कोराजन जर वापरायचे असेल म्हणजेच क्लोरांट्रानिलिप्रोल हा त्यामध्ये घटक आहे, किंवा अनेक कंपन्यांचे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही वापरू शकता, ते घ्या. किंवा इमामॅक्टिनच हाच वापरायचा असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. परंतु ज्यांच्या इथे फुलांची संख्या जास्त झाली आहे त्यांनी कृपया इमामॅक्टिन बेन्झोएट हा घटक सध्या तरी वापरू नका, त्याऐवजी दुसरे घटक वापरा. यानंतर आपल्याला दुसरा घटक वापरायचा आहे तो म्हणजे बुरशीनाशकासाठी. बुरशीनाशक तुम्हाला कुठले चांगले वाटते आहे, कॉन्टॅक्ट किंवा सिस्टमिक, चांगल्या प्रतीचे इथे बुरशीनाशक वापरणे गरजेचे आहे. टुबिकेनल झॉल प्लस सल्फर असे घटक असलेले सुद्धा तुम्ही वापरू शकता. सल्फरची आवश्यकता द्विदल धान्याला असतेच, त्यामुळे तुम्हाला वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता, किंवा ज्याही बुरशीनाशकावर तुमचा विश्वास आहे असे बुरशीनाशक वापरा. त्यानंतर तिसरं म्हणजे आपल्या येथील फुलांची संख्या वाढवण्यासाठी जे घटक वापरायचे आहे ते जसे नायट्रोबेन्झिन 1261 हे खत वापरा. जर तुमच्या येथील तुरीचं जास्त व्यवस्थित डेव्हलपमेंट झाली नसेल तर 19 19 19 हे खतसुद्धा वरखतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण आपल्या येथील पहिली फवारणी चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि हीच पहिली फवारणी चांगली घेणे गरजेची आहे. हलक्या पद्धतीचे कुठलेच केमिकल्स किंवा जी औषधी आहे ती वापरू नका, कारण पहिल्यांदाच आपल्याला चांगल्या पद्धतीने डोस द्यायचे आहे. तर अशाच पद्धतीचे आपण नियोजन करूया. तोपर्यंत आपल्या ArthSheti या YouTube चॅनलसोबत जोडलेले राहा. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला नवीन येणारे जे व्हिडिओ आहे त्याची माहिती वेळोवेळी भेटत राहील. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या पिकांचीसुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.